धुळे तालुका पोलिसांची मोठी कारवाई, कुसुंब्यातून नायलॉन मांजाचे बारा बंडल जप्त. मकर संक्रांतीच्या तोंडावर नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या विरोधात धुळे तालुका पोलिसांनी कडक पावले उचलली आहेत. तालुक्यातील कुसुंबा गावात विविध दुकानांची झडती घेऊन पोलिसांनी बारा नायलॉन मांजाचे बंडल जप्त केले असून संबंधित आरोपींवर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नायलॉन मांजा वापरण्यावर शासन आणि उच्च न्यायालयाने पूर्णपणे बंदी घातलेली आहे. या बंदीची अंमलबजावणी करण्यासाठी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेक भोर व त्यांच्या पथकाने ही मोहीम राबवली. धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक कैलास माळी, प्रोबेशनरी पीएसआय अलवार आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी कुसुंबा गावातील संशयास्पद दुकानांची तपासणी केली. या झडतीदरम्यान बेकायदेशीरपणे विक्रीसाठी ठेवलेले बारा नायलॉन मांजाचे बंडल मिळून आले. पोलिसांनी हा साठा जप्त करून आरोपींना ताब्यात घेतले असून याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती एपीआय विवेक पवार यांनी दिली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
जय हिंद. मी ए पी I Vivek Pawar, सहाय्यक पोलीस निरीक्षक, धुळे तालुका पोलीस स्टेशन. सध्या महाराष्ट्रामध्ये तसेच देशात मकर संक्रांती हा जो सण साजरा करण्यात येणार आहे, त्या अनुषंगाने बरेच पतंग शौकीन हे नायलॉन मांजा असलेला पतंग उडवतात, तसा धागा वापरतात. त्या अनुषंगाने यापूर्वी शासनाने, उच्च न्यायालयाने मांजा, बेकायदेशीर मांजा याच्यावर कारवाई करण्याबाबत याआधीच कळवलेले. त्या अनुषंगाने वरिष्ठ साहेबांच्या आदेशाने काल आम्ही स्वतः पोलीस उपनिरीक्षक कैलास माळी व प्रोबेशनरी पी एस I Alwar साहेब व पथक कुसुंबा या गावात जाऊन आम्ही काही दुकानांची झडती घेतली. त्या दुकानात आम्हाला जवळजवळ बारा नायलॉन मांजाचे बंडल मिळून आले. त्या आरोपींना आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केलेली आहे. त्यांच्यावर सी आर नंबर एकोणीस ऑब्लिक सव्वीस, बी एन एस दोनशे तेवीस व पर्यावरण संरक्षण कायदा कलम पाच अन्वये गुन्हा दाखल आहे. त्याचा तपास संबंधित अधिकारी करीत आहेत. तरी धुळे तालुका पोलीस स्टेशन धुळे पोलिसांच्या वतीने आवाहन करण्यात येते, मकर संक्रांत हा सण साजरा करा, पतंग नक्की उडवा, परंतु नायलॉन मांजा किंवा काच लावलेला दोरा वापरू नका, कारण त्यामुळे नायलॉन मांजा हा धारदार धागा असल्या कारणाने दुचाकी स्वारांचा गळा चिरून त्यांचा मृत्यू झालेला आहे. बरेचसे पशु पक्षी या त्या धाग्यात अडकतात, त्याच्यामुळे त्यांचा मृत्यू होतो. त्याचप्रमाणे पतंग उडवणारा नायलॉन मांजा हा इलेक्ट्रिक ट्रान्समिशन होते त्याद्वारे, म्हणून पतंग उडवणारा देखील शॉर्ट सर्किट होऊन त्यांना करंट लागून त्यांचे देखील जीवितहानी जीवितहानी झालेली आहे. तरी याबाबत सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की पतंग उडवा, परंतु नायलॉन मांजा वापरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.